दहिवडीमध्ये आज शिवस्वराज्य यात्रा संपन्न झाली. डॉक्टर अमोल कोल्हे, जयंत पाटील अ, असे विविध मान खटावमधील नेते उपस्थित होते आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. आपल्यासोबत अ, prabhakar Deshmukh यांच्या सौभाग्यवती आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहे. काकी नमस्कार, काय सांगाल, अ, शिवस्वराज्य यात्रा आता संपन्न झाली, एकंदरीत काय चित्र आहे?
आज खरं खूप उत्स्फूर्त प्रतिसाद होता, अ, म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद होता. माणसं स्वतःहून आली होती. आज आत्ताचे अ, चार वाजलेले आहेत, दहा वाजल्यापासून माणसं आलेली होती आणि मला असं वाटलं की एक दोन वाजता माणसं निघायला सुरुवात करतील, पण चार वाजेपर्यंत लोक थांबून होती. शेवटचं अमोल कोल्हे साहेबांचं भाषण होईपर्यंत लोक उठली नाहीत. ऍक्च्युली खरं तर ही परिवर्तनाची नांदी आहे असंच म्हणावं लागेल. लोकांना बदल पाहिजे आणि लोकांच्या आजच्या कृतीतून दिसतंय की बदल हा शंभर टक्के होणार आहे. कारण लोक जाताना भेटून जात होती, स्वतःहून सांगत होती की अ, काकी साहेबांना सांगा आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आम्ही ह्या वेळेला नक्की तुमच्या बरोबर आहोत. तर ही महिलांची उपस्थिती होती, तरुणांची उपस्थिती होती, वयस्कर लोकांची उपस्थिती होती. तर ह्याच्यावरूनच आपल्याला जाणवतंय की लोकांना आता परिवर्तनाची गरज आहे. ऍक्च्युली आज आपण अ, आदरणीय जयंत पाटील साहेबांचं भाषण ऐकलं, अ, आदरणीय अमोल कोल्हे साहेबांचं भाषण ऐकलं, सगळ्यांच वक्त्यांची भाषणं ऐकली. आज त्यांना शिवस्वराज्य यात्रा मान खटावमध्ये घ्यावी अशी वाटली, कारण मान खटाव वेगवेगळ्या कारणामुळे महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये गाजतोय आणि भारताच्या नकाशावरती तो उठायला लागलेला आहे. तर आणि तो चांगल्या पद्धतीने गाजत नाहीये. मग कोविड घोटाळा असेल किंवा जमीन घोटाळा असेल, असे वेगवेगळ्या प्रकारे तो गाजतोय आणि लोकांना आता हे बघवेना, ऐकवेना आणि लोकांना आता चेंज पाहिजे, लोकांना आता प्रगती हवी आहे. आणि किती दिवस अ, लोकांनी अ, याच्यामध्ये अ, राहायचं, अ, दुष्काळ दुष्काळ करून. आता लोकांच्या हाताला काम हवं आहे, लोकांच्या शेताला अ, पाणी अ, हवं आहे, अ, आरोग्याच्या सुविधा लोकांना चांगल्या हव्या आहेत, लोकांना शिक्षणामध्ये चांगले कॉलेजेस हवे आहेत. तर लोकांना आता फक्त तेवढेच मुद्दे पहिल्यापासूनचे ऐकायला कंटाळा आलेला आहे. लोकांना बदल हवाय आणि लोकांना आता वाटतंय की पवार साहेबांच्या अं, मार्गदर्शनाखाली आणि अ, अ, पवार साहेबांच्या अंडर ही जी काही महाविकास आघाडी काम करेल ती नक्कीच मान खटावमध्ये चांगला बदल करेल, तरुणांच्या जीवनामध्ये बदल करेल, आई अ, वयस्कर लोकांच्या आयुष्यामध्ये बदल करेल. आणि ही जी आपली गळती चाललेली आहे, आपली जी मुलं आज रंगकामगार म्हणून बाहेर चाललेले आहेत, आज माथाडी कामगार म्हणून बाहेर जातात आणि वय झालं की मणके खराब करून परत येत आहेत. जे काही ऊसतोड कामगार आपले मान खटावमधनं बायका पोरं आई बाप घरी ठेवून चाललेले आहेत, जे काही ड्रायव्हर्स आहेत, ही जी गळती आपली चाललेली आहे ही गळती आपली इथं थांबली पाहिजे. ह्यांच्या हाताला इथेच काम मिळालं पाहिजे. आज आपल्याकडे चांगल्या आरोग्याच्या सुविधा नाही आहेत, आज आपल्याला हॉस्पिटल सिरियस पेशंट झाला एखादा गोरगरिबाचा आणि हॉस्पिटलला जायचं म्हटलं तर आपल्याला सातारला सिव्हिलला जायला लागतंय. तर आपल्या पास जवळपास आपल्याला एखाद्या हॉस्पिटलची चांगली सुविधा आपल्या ह्या दोन तालुक्यामध्ये तयार व्हायला पाहिजे आणि हे नक्कीच पवार साहेब करू शकतील. माण खटावमध्ये विकास करू शकतील. पवार साहेबांच्या अंडर आपण सगळ्यांनी हातात हात घालून विकास करायचा आहे आणि लोकांना माहिती झालंय, लोकांचा विश्वास बसलाय पवार साहेबांच्यावर की आता कुणी करणार नाही, हे फक्त पवार साहेब आणि फक्त पवार साहेबच हे करू शकतील. आणि देशमुख साहेब पवार साहेबांच्या तालमीत तयार झालेले आहेत. देशमुख साहेबांना ह्याचं सगळं नॉलेज आहे. देशमुख साहेबांनी एम I D C मध्ये काम केलेलं आहे. जेव्हा देशमुख साहेब एम I D C मध्ये होते त्यावेळेला देशमुख साहेबांनी वेगवेगळ्या चाकण एम I D C असेल, रांजणगाव एम I D C असेल, हिंजवडी एम I D C असेल, अगदी नाशिकची असेल, विंचुर्ण्याची असेल, औरंगाबादच्या, नागपूरपर्यंत ह्या ज्या एम I D सीच्या झाल्या ह्या देशमुख साहेबांच्या काळात झालेल्या आहेत. देशमुख साहेबांना याचा अनुभव आहे. देशमुख साहेबांनी शिक्षण क्षेत्रात चांगलं काम केलेलं आहे. देशमुख साहेबांनी आरोग्याच्या क्षेत्रात काम केले. सगळ्यात महत्वाचं कृषी क्षेत्रात देशमुख साहेबांना पंतप्रधान पुरस्कार मिळालेला आहे. त्यामुळे ह्या माण खटावच्या जनतेला वाटतंय की असा आपल्याला लीडर पाहिजे की ज्यांना ऍक्च्युली प्रशासनात काम केलंय आणि तो आपल्याला आता आपल्या आयुष्यात काहीतरी बदल करेल. त्यामुळे आजचा जो कार्यक्रम होता शिवस्वराज्य यात्रा, हे देशमुख साहेबांच्या वरती आणि पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय अमोल कोल्हे साहेब आहेत, बाळासाहेब पाटील, शशिकांत शिंदे साहेब आहेत, हे सगळे आदरणीय नेते आले होते. महाविकास आघाडीचे सगळे, राष्ट्रवादी पवार साहेबांच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे, ह्या सगळ्यांच्यावर विश्वास ठेवून आजची ही जनता, आजची महिला वर्ग आलेला होता आणि खूप समाधानकारक मनाला वाटलं आज. आणि आपण नक्कीच बदल करू शकू ह्या लोकांच्या आयुष्यात, ह्याची मात्र आता नक्की खात्री आलेली आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.